हॅलो नमस्कार, मी Rajshree तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. मी आता माझं कलेक्शन दाखवणार आहे, जे की आहे आपलं नेकलेस वगैरे किंवा मंगळसूत्र जे काही आहे तुमच्यासोबत शेअर करते, जे माझ्याकडे आहे. मला कलेक्शन करायला खूप आवडतं, खूप म्हणजे खूप आवडतं आणि मी ते वेअर देखील करते. म्हणजे जसं की आपलं लग्न असो किंवा काय बड्डे वगैरे असेल, तशा प्रकारे मी म्हणजे व्हिडिओज बनवताना किंवा काय तशा प्रकारे मी मिसमॅच करून यूज करते आणि ते तुमच्यासोबत देखील शेअर करते. माझे व्हिडिओ म्हणजे काही काय काय आहे माझ्याकडे ते तुम्हाला दाखवते.
आणि तुम्हाला जर माझ्या चॅनलवर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी एक हाऊसवाईफ आहे, तर तुमचा मला सगळ्यात जास्तीत जास्त तुमचा सपोर्ट हवा आहे मला, तर तुम्ही मला नक्की नक्की सपोर्ट करा. धन्यवाद.
आता मी लॉंग नेकलेस म्हणजे चोकर आणि लॉंग नेकलेस असे नेक पीस दाखवत आहे. तर हे आहेत माझे लॉंग असे नेकलेस जे की आपण म्हणजे नाही का कधीही सणावाराला किंवा साडीवर यूज करू शकतो असे. आणि जे चोकर आहेत छोटे छोटे, म्हणजे कसं की कोणताही असा ड्रेस किंवा गळ्यातलं साडी वगैरे घातली की ते उठून असं दिसतात म्हणून. हे बघा, हे माझं व्हाईट कलरचं चोकर आहे मोत्यांचं. याच्यामध्ये खूप मल्टिपल कलर आहेत आणि ते खूप छान असं वाटतं घालायला. आणि हे याच्यामधूनच हे एक आहे, हे मी याच्यावर घेतलं होतं पण अजून यूज केलं नाही. तर ते नंतर मी हे माझ्या बहिणीने घेतलं होतं. दीदीने असंच बाजार लागला होता म्हणून म्हटली मला तुला घ्यायचं आहे का, आणि तेव्हा मी नवीनच दीदीला म्हटलं होतं अगं मला हे घ्यायचं आहे म्हणून. तर ती म्हटली चल माझ्या इथून मी घेते, आणि तिने असे दोन घेतले आहेत, ते तुम्हाला नंतर दाखवते. पिंकमधून एक आहे ते. आणि त्यानंतर मी ते गोल्डन कलरचं ठुशी दाखवलं ना, ते मी म्हणजे दाखवणार होते, पण ते गोल्डन कलेक्शनमध्ये दाखवणार आहे. गोल्डन म्हणजे आर्टिफिशियलच आहेत हा, सोन्याचं नका म्हणू. त्यानंतर मग हे मी तुम्हाला सांगत आहे की माझ्याकडे तसंही गोल्डन कलेक्शन आहेत आणि म्हणून मी ते सगळं एकत्र दाखवणार आहे तुम्हाला. मग मी हे काढूनच ठेवते, जाऊ द्या. त्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे आहेत का असे चोकर्स वगैरे? आणि हे बघा ना, हे किती छान गळ्यातलं आहे. ते गळ्यातलं मी माझ्या मम्मीकडूनच घेतलं आहे. मम्मीचं शॉप आहे ना कल्याणला, तर ती असे छान छान गळ्यातले वगैरे आणते. आणि बहिणीमधून मलाच प्रचंड आवड आहे गळ्यातले वगैरे म्हणजे कसे कलेक्शन करायची. आणि म्हणतात ना म्हणजे प्रत्येक वेळेस मी गेले ना तर मी काय ना काय घेतच बसते. असं मैत्रिणी बहिणी कशा बोलत बसतात किंवा मम्मीशी बोलतात वगैरे, तर मी काय करते, काय गं मम्मी काय कोणतं नवीन आणलं गळ्यातलं, काय आणलंस, मला पाहिजे हे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, म्हणून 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 घेत राहते. आणि ही ठुशी आहे ना मम्मीकडूनच आणली होती. ही नऊवारी साडीवर घालायची आहे मला. मी केला होता एकदा व्हिडिओज, म्हणजे काढले होते इंस्टाग्रामसाठी. त्यानंतर हे पण गळ्यातलं खूप छान आहे, अजून सुद्धा घातलंच नाहीये. तर खूप छान असं म्हणजे ठुशी चोकरच म्हणा, हे ऑक्साईडचा पूर्ण मी सेटच घेतला होता. त्यावेळेस मी नवीन ट्रेंडिंग चालू होतं ना त्यावेळेस 800 रुपयाला होते आणि खूप सारे त्याच्यामध्ये नथ वगैरे होती. तर हे पण त्याच्यातलंच आहे आणि हे तर तुम्हाला दाखवलंच. त्यानंतर हे बघा, हे पिंक कलरचं आहे, ते दीदीने घेतलं होतं माझ्या.
बाजारातून, म्हणजे ती पुण्याला राहते तिथून. आणि त्यानंतर हे असे छोटे छोटे त्याच्यावर कानातले आहेत. तर मी हे घातलं होतं जन्माष्टमीच्या वेळेस पिंक घागऱ्यावर. आणि हे आहे गळ्यातलं, हे मी पण यूज केलं आहे, ते पण तिनेच घेतलं होतं. तर अशा प्रकारे माझ्याकडे चोकर्स आहेत. आणि हे गळ्यातलं अजून यूज नाही केलं, म्हणजे कसं ते पूर्ण घातलं होतं सेट जेव्हा नवीन आणलं होतं, जेव्हा माझा डुग्गू झाला होता त्यावेळेस. आणि त्यानंतर हे बघा, हे पण गळ्यातलंच आहे, ते तुम्हाला दाखवलं आहे. मी अजून घातलंच नाही. याची डिझाईन खूप छान वाटते ना. तर मी हे पण दाखवलंच आहे तुम्हाला. ऑक्साईडचं आहे ते मम्मीकडूनच घेतलेलं आहे मी. आणि हे पण एक पर्सनली असं विकत घेतलं आहे 100 रुपीजचं. आणि ते कसं गळ्यातलं म्हणजे वन पीसवर किंवा आपण साडीचे ड्रेस वगैरे शिवतो ना, त्याच्यावर मी घेतलं होतं. खूप छान होतं. माझ्या छोट्या बहिणीला एक आवडलं होतं तसंच सेम, तर तिला मी दिलं होतं असंच. आणि हे बघा ना, हे पण मंगळसूत्र म्हणजे मंगळसूत्रासारखं आपण यूज करू शकतो. आणि असं माझ्याकडे कलेक्शन आहे जे की लॉंग आहे. आणि त्यानंतर मी कानातल्याचं आणि ह्याचं पण कलेक्शन दाखवणार आहे. तर मी हा म्हणजे डब्बा आहे जे की कलेक्शनसाठी खूप छान आहे ऑर्गनायझर. कानातले खूप छान छान आहेत माझ्याकडे, जे की मी मम्मीकडूनच आणले. तुम्ही म्हणणार मम्मीकडून म्हणते, मम्मीकडून म्हणते, पण आणते कारण तिकडे दुकान आहे आणि मम्मी कशी जवळच राहते. कारण मग आता दुकान आहे माहिती आहे, पण तरीही नाही का आपल्याला वाटतं ना दुसरीकडून घेण्यापेक्षा मम्मीकडचा माल खूप छान असतो, कुठे मिळत नाही जास्त. कारण तिचा माल असं मस्त असतो, टिकाऊ आणि कलर वगैरे जात नाही. तुम्हाला आवडला असेल तर नक्की.